नमस्कार, Swad recipe मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय खमंग आणि पौष्टिक असलेले दुधी भोपळ्याचे पराठे. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात अगोदर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्यात. त्याचबरोबर तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे, एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि भरपूर असा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला जाडसर ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मसाले ग्राइंड करून घेतले. ग्राइंड केलेले मसाले तुम्ही बघू शकता, खूप बारीक केलेले नाही, छान असे मसाले जाडसर ग्राइंड करून घेतलेले आहे. आता ग्राइंड केलेले मसाले थोडा वेळ बाजूला ठेवू आणि त्यानंतर एक मोठा बाउल घ्यायचा आहे. बाउलमध्ये मोजून दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने पाव वाटीभर बेसन घ्यायचे. बेसनामुळे आपले पराठे छान खुसखुशीत होतात. त्यानंतर या पिठामध्ये ग्राइंड केलेले सर्व मसाले टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर या पिठामध्ये टाकण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून दुधी भोपळा खिसून घेतला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद टाकायची, चवीपुरतं एक चमचा मीठ टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर या पिठामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही. इथे आपण दुधी भोपळा वापरलेला आहे आणि दुधी भोपळ्याला भरपूर पाणी सुटतं. दुधी भोपळ्याच्या पाण्यामध्येच आपलं इथे पराठ्याचं पीठ व्यवस्थित मळलं जातं. जर तुमचं पीठ थोडं पातळ झालं तर तुम्ही या पिठामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पिठामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता आपलं पराठ्याचं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला या पिठाच्या वरती थोडंसं तेल लावायचं आणि परत एकदा आपल्याला हे पराठ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं पराठ्याचं पीठ आता व्यवस्थित मळून झालंय. आता आपण लगेच पराठे बनवायला सुरुवात करू. तर पराठे बनवण्यासाठी आपल्याला मळलेल्या पिठामधून पीठ तोडून घ्यायचे. तोडलेलं पीठ आपल्याला हातावर सॉफ्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता या पिठाचा पराठा लाटायचा आहे. पराठा लाटण्या अगोदर आपल्याला या पिठाला गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पराठा लाटायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपलं पराठ्याचं पीठ व्यवस्थित मळल्या गेलेलं आहे, त्यामुळे पराठासुद्धा खूप छान लाटला जातोय. तर या ठिकाणी आपला दुधी भोपळ्याचा पराठा आता लाटून झालेला आहे आणि लाटलेला पराठा तुम्ही बघू शकता खूप मस्त लाटून झालाय आणि पराठा खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, असा मीडियम थिकनेसचा लाटून घ्यायचा आहे. आता पराठा भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी तवा गरम करून घेतलाय. आता तव्यावरती आपला पराठा टाकून घ्यायचा आहे. पराठा दोन मिनिटं एका साईडने भाजून घ्यायचा आहे.
दोन मिनिटांनंतर पराठ्याची साईड बदलायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा पराठा दोन मिनिटं भाजून घ्यायचा आहे. दोन मिनिटांनी पराठ्याची साईड परत बदलायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पराठ्याच्या वरती आणि पराठ्याच्या साईडने थोडंसं तेल किंवा बटर सोडायचं आहे. पराठा असा छान गोल गोल फिरवायचा आणि परत पराठ्याची साईड बदलून घ्यायची आणि परत आपल्याला पराठ्याच्या दुसऱ्या साईडने सुद्धा तेल सोडायचं आहे. तर इथे आपल्याला पराठ्याची बाजू बदलून बदलून पराठा दोन्ही साईडने सुद्धा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी पराठ्याची बाजू बदलत बदलत पराठा दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घेतलाय. तर बघू शकता पराठा खूप मस्त खमंग भाजलेला आहे आणि याच पद्धतीने मी बाकीचे दोन ते तीन पराठे भाजून घेतलेले आहे आणि मस्त गरमागरम पराठे दह्यासोबत वाढून घेतलेत. तर बघू शकता आपले दुधी भोपळ्याचे पराठे खूप छान तयार झालेले आहे. मस्त खमंग खरपूस भाजून घेतले आणि हे पराठे चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर असे दुधी भोपळ्याचे पराठे तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. तर माझ्या पद्धतीने असे पौष्टिक आणि खमंग दुधी भोपळ्याचे पराठे नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एका सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.